पूजा बघू कापड काय काय आणलं या?
हा. ठीक आहे. सगळे कपडे आणले.
सगळी कापड ना?
हं.
अ निलेश दादा,
हो.
वाटीत सामान.
या बघा तुमच्या कार्यक्रमासाठी आणि पूजेला बसण्यासाठी कापड.
हा. हा. लगा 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 लय आणली मी. काय आहे यात?
ही पूनम ताईंना साडी, तुम्हाला असा अख्खा पोशाख, फुल पोशाख म्हणजे असं ती का तसं रागाने बघते आता. काय झालं आता?
उशिरा बसणार आहे कोण?
पूजेला बसणार म्हणजे निलेश दादा बसणार, त्यांनी घर बांधलंय म्हणल्यावर तेच बसणार की.
नाही नाही, आमचं घर नाही का?
अहो अहो हाय की तुमचं, पण मानपान त्यांनाच द्यावं लागेल ना.
घर नाही का आमचं? अहो, मोठी पार्टी बारकी आहे ती.
बारका असलं म्हणून घरदार केलं ना.
नाही नाही, तुम्ही मोठे का सोमादादा मोठे आहे?
सोमादादा मोठा असला म्हणून मानपान मलाच असतोय.
तुम्ही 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 तुम्ही
कशाचा मान पान आहे तुम्हाला? सोमादादा येऊ दे, तुम्हाला नाही बघणार मी सांगतो तुम्हाला आता.
तुम्ही तुम्ही खर्च केला.
मला बघा, मी खर्च केला.
सागर सुटी लग्नात तुम्ही खर्च केला, तुम्ही मागं उभं राहिला का नाही?
हो केला, मग काय राहिलो की.
मग मी बारका म्हणून मला मान कधीच नाही, कायमच हे, मोठा आहे, मोठा आहे करून हीच मान घेतली ती.
तुम्ही घर बांधलं, सगळं उभा केलं आणि मग ह्यांना त्या पिठावर उठा कशाला?
मग मग तीच म्हणतोय ना.
नाही नाही, राहिली तर पूजा मीच करणार ना, काकाला माघार लावील बघ.
अहो त्या काकाला उठाय नाही आणि तुम्ही का का काय बाय, मी त्यांच्यासाठी कापड आणले तर
पांडुदादा, मी लई येडी बाई आहे. हा, तुम्हाला माहित नाही ना. बघायचंय का तुम्हाला? बघायचंय का? नाही नाही, माझ्या आई बाप्पानं कपडे 4000 कपडे आणले ते माझ्या आई बाप्पानं.
कोणी आणले तर? कुठे आहे बाप? च्या गावात आता काय, आता आई बाप कुठे येत पण?
पण आई बाप कुठं आहे तिथं?
हा आई बाप कुठे येत?
आई बाप कुठं आहे नेमकी?
हो कुठे? तुम्ही हसू राहत हसू नका यांच्या बांधण्याच्या मध्ये, तुम्ही हसू नका बरं.
हा,
हा कापड कुठे तर दाखवा, दाखवा कापड कुठे तर.
कुठं मग आम्हाला तर आणलेली पण दावली नाही ते.
हा इथं एवढं डीग भर पिशवी भरून आहेत का नाहीत कापड, निघतात का नाहीत?
आम्हाला तर दावली पण नाही तिथं कपडे आणलेली.
कुठे?
हा.
हा कुठे
हो का? खोटं सांग.
ती घरातलीच आणली असते ती.
कुठे कुठे?
ही पोरीची फ्रॉक आहे.
पोरीचे फरक ही तर दिवाळीतली दिसती या.
होय, दिवाळीतलं कसं दिसते?
हा काय?
तुम्ही परत दिसताय. बघा ही पोराची कपड.
अहो मागच्या ती वरी सरादालाच घातलं होतं इतर. हा
काय पांडुदादा टकोर आपटीन मारा तुमच्या.
कशाला उगा फरशी फुटल.
बघा ही नवरीची कपड, साडी राहिली घरात. दादा कशाला चिडीला घालवताय?
चिडीला कुठे मी हाय ती सांगतोय.
एक तर सकाळीच लय रडले.
आता ह्यांनी आणल्यात मागच्या वर्षीची कपडे सगळे दिवाळीची इस्त्री करून ठेवलेले. काय सांगा बरं तुम्ही?
लगा लगा, ही तर जुनं दिसतंय या.
हा
काय सकाळी ते रडलेले आहे मला सगळेजण असे करते ते पूजाताई.
कोण रडलं? हा आणि तुम्ही का असा अवतार केलाय पार त्या रेल्वेला कसं ते असते वडापाव आहे काय एसटीने आलाय वय?
मी रेल्वेने नाही आले, एसटीला आले या.
आज का करता?
काय विषय चालू आहे ते पूजाला कोणी बसायचं
पूजेला कोण बसणार आहे?
काय माहित,
पूजेला कोण बसणार आहे?
आता काय माहित.
हा कोण बसणार आहे पूजेला?
निलेश भाऊ ना
ही काका आल्यात, बामण काका तास झाले येऊन बसतात आतमध्ये. पूजा मांडली ना काका? झालंय ना?
मांडले पूजा.
बघू. ह्या बघा पूजा मांडली, सगळी पूजा दाखवतो तुम्हाला. इथं पाट आहे, केळी बिळी असं सगळं. पण आता विषय असा आहे की बसणार कोण ह्याच्यावरनं ह्यांची तू तू मै मै लागली या.
मी बसणार कपडे मुकली
हा कुठे काय दाखवा तुमचं काय? हा
आता ठेवले की दावले ना? नाही, बिना दावता ठेवले का?
हा काय म्हणजे काय हे असतं वय असलं?
ठेवले घरात तुम्ही.
हे बघा, हे नवीन नवीन माल बघा, हे नवीन असा बॉक्स
मग कसं?
नवीन तेच ड्रेस आणले तर
मधनं काढ, बॉक्स मधनं.
अहो, बॉक्सातलं का करायचंय? ही बी गेल्या बारशीनच होतं.
आता
नाही
ही बी गेल्या बारशीनच होतं. या बॉक्सला काय करायचंय?
नाही, गेल्या बारचे नाही होत, नवं नवं आणलंय, नवं आणलंय, नवं सगळ्यांना.
ही गेल्या बारशीने आणलं होतं असं. हा ना. नवानले. ही मेन म्हणजे ती नाही आणली, कुणाला कोणाला आहे आता ह्यात?
हा मग पूजा ताईंना दोन साड्या ही पूनम ताईंना दोन साड्या आणल्यात मी दोन.
होय.
आणि हा ड्रेस आणलाय मी निलेश भाऊंला.
हं.
हा बस दोघांना बस की.
बरं असू द्या, बरं असू द्या.
आ
पण मेन म्हणजे पूजाला कोण बसायचं तेवढं सांगा मला, आयराचं काहीच घेणं नाही.
आहेराचं घेणं देणं नाही ना, मग पूजेचं काय घेणं देणं घेऊन बसला?
हं. मी पूजाला बसणार आहे.
अहो तुम्ही एवढे मोठ्या पूजा आहे की तिकडं बसा की कुठं पण गोट्यात,
बर
बसू का?
गोट्यात बसा की.
ए बर, ए जाणती म्हणतं मध्ये आका कोण बसाय सांगते.
हा कोण बसला? हा हा, करा छापा काटा, होऊन जाऊ द्या.
ए जाणती सांगतील ती.
कसला छापाकाटा करायचा या?
हा, होऊन जाई आणा ए उन्हाळे पावसा इकडं कुठं
छापाकाटा करायचा नाही. ते काका कुठे गेलं बघू दे मला.
ए
काकाला ओढून काढू नका, काकाला काकाला ओढून काढू
पूजाच करायची नाही. निघा इथनं.
का?
पूजाच करायची नाही.
पूजा का
बसली तर मीच बसेल, नाही पूजाच करायची नाही. नाही नाही, पूजाच करायची नाही.
काकाला अटक बिटक यायचा.
नाही नाही, पूजाच करायची नाही.
हा
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
नाही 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 नाही, पूजाच करायची नाही.
टेन्शन घेऊ नका. चला तिकडं ती काका उगा हाय ती आता शेवटच्या क्षणा तिकडं कुठं असं.
हा, पांडुरंग, तसं करायचं नाही, हाताला धरून नाही.
चला
बसायचं तर मीच बसणार.
नाही बसवायचं. ओ नेले जाता हे असलं काय आहे सांगा बरं.
करायला नाही इथं.
हा
ए बर, ए बर, जाणती ए आका तो सांग कोण बसाय सांगतो.
हा जाणत्या माणसाने सांगायचं.
तो जाणती माणसा सांग.
हा जाणतं, ओ जाणतं इकडे जावा ती उन्हाळे पावसाळा करा, दगड आणा किलोभर थुका त्याच्यावर.
कोण
मी जाणते आहे बाई.
हा मग कोण आहे ज्ञानती का? हा
कोणी कोणी बसाय आका कोणी बसाय तुझ्या म्हणणं सांग.
हा कोण सांगणार?
तुला दोघं बी
सगळ्या बायांना विचारू आपण कोण बसायला पाहिजे पूजाला, बारकाने का मोठ्याने?
बसू द्या पूजालाच.
पूजालाच बसू द्या का?
पूजालाच बसू द्या, मोठे आहे.
पूजालाच बसू द्या का? हा चिट्ट्या उद्या काय गेम खेळाय काय काय
चिट्ट्या चिट्ट्या उधळू चिट्ट्या, दोघींची नावं टाकून चिट्ट्या.
काय बहीण बिन म्हणते ती थोरली ती.
नाही नाही, त्यांना बसले तर मला चार तोळा आता जास्त घाला. घालणार का?
4 तोळ.
कुठं आला चार तोळ?
घालणार का? मग पूजाच करायची नाही, राहू द्या.
माझ्या गाडीत 10 तोळ सोनं या.
हा मग आणा, चला हे आणून ठेवा.
शूटिंग मधलं सोनं आहे, शूटिंग मधलं सोनं आहे.
कपडे घेऊन आलो. शूटिंग मध्ये तुम्हीच घालून फिरा, मला काय नको सोनं तसलं.
तुमच्या अंगात सोनं घातलं दिसतच नाही.
आणि नाही दिसलं अजून मशिकच उद्या काय, तुम्हाला काय घेऊन देणार माझं? मला फक्त सोनं घ्यायचं काम तुमचं.
काय काय भानगड निलेश दादा हे सांगा बरं.
हा
काय अवघड झालं सगळं.
हा प्रत्येक गोष्टीत आडवं आडवं न पूजाला बसू देतात ना, कापड आता फाडले असते बरं त्यांनी एवढी मोला मागायची. हा काय करायचं? आणि मी काय म्हणतोय,
मग चार तोळे घालायला हवं भावाला. मी गप्प बसणार, एक शब्द सकट बोलणार नाही, ह्या घरातनं बाहेरच निघत नाही. फक्त चार तोळे सोनं घालायचं.
4 तोळ काय का?
चालतंय का?
हा आता कापडे का लावतात त्यांच्या अंगावची? हा
कपडे का नाहीतर घरदारी का, पण मला सोनं करा तरच पूजा करा, नाहीतर मला बसवा.
सोनं घालून काय कुठे मिरवायचंय तुम्हाला?
नाही नाही, हो का, मी तुम्हाला दोन हे ठेवते या. मला तर बसवा नाही, चार तोळे सोनं करा, कुठलं पट्टायचं करा तुम्ही.
अ बसवा, आम्ही जातो तिकडं फॉरेस्ट मध्ये.
ए आबा कुठे गेला रे महत्वाचा? ए आबा कुठे गेला महत्वाचा? आबा कुठे गेला?
आबा कुठे? आबा कुठे या?
ए आबा कुठे गेला आबा?
आबा हा दाजीला विचारा. आबा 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 इकडे या.
हा? तिकडं तुमच्या बघा की मंडळी लागल्या तिकडं हे करायला रामायण महाभारत.
ए, काय झालंय? काय म्हणणं झालंय? नेमकं? ए, आबा इकडे, कुणी बसायचं नेमकं सांग.
हा?
पूजेला कोण बसायचं नेमकं? बस तू, बस. तू म्हणशील तसं. ए, तू बस. तुझी बायको सांग.
बघा भावात काय नाही.
काय तुमच्या भावाला बसायला 4 तोळ मला सोनं घालायचं तुम्ही.
ए, घालतोय मी.
चला आताच घाला.
आताच
हा, मग आता बसायचं नाही, उद्या करू पूजा.
तुझ्या
कुठली
चला उद्या पूजा करू.
तुझ्या म्हणण्यानं कोण बसायचं बसा.
हा, उद्या पूजा करायची.
आणि त्या बामण काकाला पैसे दिले त्याचं कोण द्यायचं मग?
आता उद्या बी द्या, मला काय घेणं देणं?
काय द्या बामण काकाचं पैसे द्या आधी.
माझ्याकडे काय तुम्ही खजिना ठेवलाय का? मी पैसे द्या तुम्हाला.
मग पूजा कोण करणार?
मी करणार.
तुम्हीच पूजा, तुम्हीच बसणार.
हा, मला सगळं येतं, मला सगळं येतं.
एवढ्या
भाऊजी, एवढ्या माणसात मला गोंधळू नका. तुम्हाला 4 तोळ सोनं घेत असले तर मला हे करा नाही, पूजेला तुम्ही बसा.
या बघा मला सांगा.
ए आबा,
हा
काय बाबा करताय?
ए आबा तू बस. ए बस तू बस.
बाहेरच्या बाया पोळ्या करायला बोलावल्या, तुम्ही काय काम करू लागले का ह्यांनी?
ए ए बस, ए बस, ए बसू त्याला.
नाही नाही, झोपली होती, आता झोपेतनं बाहेर निघली.
ए नाही नाही, ए ए बसू दे. ए पूजा तिलाच बसू दे, काय अडचण नाही, बसू दे, बसू दे.
बसू द्या, मी आलो निलेश दादामुळे, मी पण चाललो.
हा, तुम्हाला आता मी बसायची म्हणे.
हा
नाही नाही, निलेश दादाला बसू द्या. कसं कुठं कुठं येते त्या बघा आता पांडू दादाला.
बसू द्या, बसू द्या, बसू द्या की आता काय होतं त्यांना.
हा.
हा हा
काका बोलवायला लागले.
ए बरं दोघं पण बसू चला.
जा जा, चल जावा जावा जावा, बसा बसा बसा, असू द्या घ्या.
ए दोघं बी, ए नाही दोघं पण बसायचं बरोबर. हा ए चला दोघं पण बसायचं. नाही नाही दोघं पण बसायचं.
एकटं बसल्यावर काय होतंय?
आता काकाला अटॅक आहे.
नाही दोघं पण बसायचं, दोघं पण बसायचं.
एकटं बसल्यावर काय होतंय? मग बसायचंच नाही, बसायचंच नाही.
हा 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 बसा. होय, कापड आणायचे का? कापड आणायचं, कापड कापड घ्या, नवीन आणलेले घाला.
मग कापड बिगर कापड कुठं बसायचं?
कुठं बसायचं? घ्या टकुऱ्या आपलं, कुठं बसायचं?
कुठं बसायचं
काका उग झाला का नाही मोठ्याचाच मान?
हे असंच असतंय, बारक्याला मान नसतंय.
आमच्यात पण असंच आहे, बारक्याने करायचं आणि मोठ्याला पुढं पुढं न्यायचं.
मग काय?
असू दे आता काय.
ए तायला बोलवा, ए पोरा, ए तायला बोलव, बोलव, बोलव तिला. एकटा बोटाकडे कसा बसवायचा? बोलवा तिला.
बोला बोला, होऊन द्या मनासारखं, होऊन द्या मनासारखं. ऐ ऐ ऐ, अरे कुठे गेलता तू? भांडणं बघाय होता काय? आ आ
बस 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 बस. ए टोपी आणा मला, टोपी. कशी चकाळली बघा, बघ कशी चकाळली.
बसा बसा घ्या.
ए बाजरीत बसली, बसली.
बस.
पूजेला बसली.
बादरीन काय, बादरीन मशिव बाबा
पूजेला बसायचं किती एवढा
मग माझ्या
घ्या घ्या, काकाचं ऐका, त्यांच्या कांटाळ्या बसायला लागल्या तुमचं ऐकून.
अरे का ते आम्हाला टोपी द्या का? टोपी आणा एखादी.
पांढऱ्या ना म्हणजे उठून दिसल.
हा.